नमस्कार. 1973 साली युसुफ अली नावाचा एक 18 वर्षाचा मुलगा हा केरळच्या एका छोट्याशा गावातनं दुबईला गेला. त्याला नोकरी मिळाली एका छोट्या रिटेल स्टोअरमध्ये, किराणा मालाच्या दुकानात काम करण्याची. 40व्या वर्षी त्यांना संधी मिळाली की ते एकदा सिंगापूरला गेले आणि सिंगापूरमध्ये त्यांनी पाहिलं तर मोठमोठे सुपर मार्केट्स, हायपर मार्केट्स आहेत. त्यावेळेला दुबईत सुपर मार्केट, हायपर मार्केट नव्हते आत्तासारखे. छोटी छोटी दुकानं होती किराणा मालाची, बरोबर आहे. 2000 साली, म्हणजे ते साधारण 45 वर्षाचे असताना त्यांनी पहिला लुलू मॉल सुरू केला अबुधाबीमध्ये. आज त्यांचे साधारण 230 लुलूचे सुपर मार्केट्स किंवा हायपर मार्केट्सची चेन आहे, अनेक देशांमध्ये आहे आणि 65,000 एम्प्लॉईज, 65,000 लोक लुलू चेनमध्ये आज काम करतात. मी 11 वर्ष दुबईत होतो. मला युसुफ अलींचा आणि त्यांच्यासारख्या इंडियामधनं तिकडे गेलेल्या, काहीही न घेता आणि मोठं बिझनेसचं साम्राज्य केलेल्यांचा प्रचंड अभिमान वाटतो. आपण एक चायनीज बांबूची गोष्ट ऐकली होती, बरोबर आहे? 4 वर्ष लागतात आणि त्यानंतर 80 फूट. धन्यवाद.